देशाच्या राजधानीत कोणी जात असेल तर त्याच्यावरती प्रश्न का विचारले जातात मला माहीत नाही काय मोदी शहानी कोणाला बंदी घातली आहे का दिल्लीत येऊ नये पण आमच्या कानावर असं आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला त्रास देण्याच्या हेतूनं आधी शिवसेना फोडली तरीही काही फायदा झाला नाही उद्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेची घोडदौड कायम राहील उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्याच्यामुळे आणखीन काही शिवसेनेच्या मतामध्ये विभागणी करून फूट पाडून गोंधळ निर्माण करून काही पदात पाडून घेता येईल का अशा प्रकारची कारस्थानं दिल्ली गेल्या काही काळापासून करत आहेत पण मी त्याच्याशी कोणत्या इतर घटनेशी संबंध जोडू इच्छित नाही पण प्रयत्न सुरू आहेत एम आय एम पद्धतीचे काही पक्ष महाराष्ट्रामध्ये असतील आणि ते बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेनेच्या संदर्भात महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी शहांना मदत करू इच्छित असतील तर महाराष्ट्राच्या इतिहासात अशा सर्व नेत्यांची पक्षांची भूमिका ही महाराष्ट्र द्रोही म्हणून लिहिली जाईल असं मला वाटतं आणि मला वाटतं की शेवटी ज्यांचं महाराष्ट्रावर प्रेम आहे मराठी माणसाच्या चळवळ प्रेम आहे ते अशा प्रकारचा कोणताही निर्णय घेणार नाही पण आम्ही सर्व परिस्थितीला सामोरे जाऊन कोणत्याही विषम परिस्थितीला सामोरे जाऊन महाराष्ट्रामध्ये या मोदी शहांच्या महाराष्ट्र द्रोही पक्षाचा पराभव हो केल्याशिवाय राहणार नाही मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतात